नमस्कार. श्रीक्षेत्रथापलिंग देवस्थानची यात्रा सालाबाद वर्षीप्रमाणे याही वर्षी पौष पौर्णिमा 3 जानेवारी आणि 4 जानेवारी 2026 रोजी शनिवार आणि रविवारी संपन्न होत आहे. आणि या यात्रेच्या पूर्वतयारीच्या निमित्तानं देवस्थान ट्रस्ट, त्याचप्रमाणे समस्त ग्रामस्थ नागापूर हे दरवर्षी भाविक भक्तांची चांगल्या प्रकारची सोय व्हावी, अडीअडचणी येऊ नये म्हणून यात्रेचं नियोजन करत असतात. आपण पाहतोय की गेल्या अनेक वर्षापासून सर्व भाविक भक्तांची इच्छा होती की श्रीक्षेत्रथापलिंग देवस्थानचं एक चांगल्या प्रकारचं मंदिर इथं उभं राहावं, म्हणून आपण गेल्या वर्षीपासून देवस्थानच्या मंदिराचं जीर्णोद्धाराचं काम सुरू केलेलं आहे. जवळपास 3 कोटी रुपये इतक्या खर्चाचं हे काम आहे. आणि आता आपण पाहतोय की पाठीमागच्या बाजूला दगडी बांधकाम जे आहे ते 13 फुटापर्यंत बांधकाम घडीव दगडामध्ये पूर्ण झालेलं आहे. सभा मंडपाचं देखील स्लॅब लेवलला आता कॉलम वगैरे उभे राहून बीम वगैरे ते काम झालेलं आहे. आणि नजीकच्या एक वर्षभराच्या कालावधीमध्ये हे मंदिर पूर्ण होईल. की दगडी बांधकाम हे जवळपास 20 फूट उंचीचं आणि त्यानंतर शिखराची उंची ही 40 फूट आणि त्यानंतर कळस असं साधारणतः आता आपण जिथं उभे आहोत इथपासून 65 फूट उंचीचं हे मंदिर होणार आहे. आणि हा डोंगर असल्यामुळं कुठूनही येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांना लांबून त्याचं दर्शन होईल आणि सभामंडप देखील आकर्षक प्रकारचा राहील. काम होत असताना अनेक भाविक भक्त आपला फुल ना फुलाची पाकळी म्हणून तिथं हातभार लावण्याचा प्रयत्न करत आहात. आमच्या नागापूर ग्रामस्थांनी <clears throat> मानशी 2000 रुपयाप्रमाणे वर्गणी जमा करण्याचं काम चालू आहे. परंतु काम मोठं असल्यामुळं निधीची गरज मोठ्या प्रमाणावर आहे. तर आमची आपणाला सर्व भाविक भक्तांना विनंती राहील की आपण अधिकाधिक कसा निधी देता येईल तो आपण द्यावा आणि हे काम आपल्याला वर्षभरामध्ये पूर्ण करता येईल. जसं इथं मंदिराचं काम आहे तसंच पूर्वेच्या बाजूने देखील पलीकडच्या जो आपला रस्ता आहे की अष्टविनायक हायवे नारायणगाव शिरूर, तिकडच्या बाजूने येणाऱ्या लोकांसाठी पायऱ्याने लोक येतात, तिथं रेलिंगची वगैरे व्यवस्था आहेत. आणि इकडं पारगावच्या बाजूने भीमाशंकरच्या बाजूने येणाऱ्या लोकांना देखील तिकडून येण्याची व्यवस्था आपण केलेली आहे. त्याचप्रमाणे बैलगाड्यांचे ज्या शर्यती आहेत तो घाट देखील आपण चांगल्या प्रकारे बनवलेला आहे. आणि बैलगाड्यांचे 2 दिवस शनिवार रविवार हे 3 आणि 4 जानेवारीला स्पर्धा आहे, स्पर्धा म्हणजे नवसाचे गाडे पळवलेले जातात, तर त्यासाठी उद्या 1 तारखेला टोकन काढण्याचं नियोजन इथं केलेलं आहे. त्याचप्रमाणे एक देवस्थान ट्रस्टची आणि सर्वांची इच्छा की इथे काही प्रमाणामध्ये लग्न होत असतात. आता जो आपल्याकडे हॉल आहे पूर्वीचा तो छोटा आहे, परंतु आता जवळपास 150 फूट लांब आणि 80 फूट रुंदीचा एवढा मोठा सभामंडप आपण आता पत्रा वगैरे टाकून पूर्ण केलेला आहे. म्हणजे तो 12,000 स्क्वेअर फूटचा आहे आणि सर्वात मोठा आपल्या परिसरामधला तो हॉल आहे. त्याच्या भिंतींचं बांधकाम देखील आता यात्रा झाल्यानंतर सुरू होईल आणि जे काही लोक आपलं विवाह या ठिकाणी ज्यांना करायचे असतील तर त्यांच्यासाठी फेब्रुवारी महिन्यापासून आमचा प्रयत्न आहे का आपण लग्नांचं हॉल जो आहे हा त्याचं बुकिंग आपण सुरू करणार आहोत आणि तो केल्यानंतर अतिशय कमी दरामध्ये हा गोरगरीब लोकांना सगळ्यांना त्याचा फायदा होईल आणि ते देखील आमचा प्रयत्न आहे. आत्ता सध्या गडावरती दुकानांची, हॉटेल्स असतील, अन्य व्यावसायिक असतील त्यांची देखील लगबग सुरू झालेली आहेत. काही लोकांनी हॉटेल वगैरे हे जे आहेत ते टाकलेले आहेत, पाळणे वगैरे त्यांची उभारणी चालू आहे आणि त्यांच्यासाठी देखील जागा चांगल्या प्रकारे उपलब्ध व्हावी म्हणून जवळपास जिथं खड्डे खुड्डे होते किंवा चढ उतार होता मोठ्या प्रमाणात ती जागा देखील सपाटीकरण करून आम्ही वाढवलेले आहेत. तेव्हा आमची सर्वांना विनंती राहील की आपण सर्वांनी 3-4 तारखेला यात्रेला यावं आणि आपल्याला जेवढं शक्य हातभार लावता येईल तेवढा लावण्याचा प्रयत्न या कामाला करावा अशी देखील विनंती आपण सर्वांना करतो. आपण आपल्या बहुमूल्य जे दागदागिने असतील त्यांना किंवा पाकीटमारी वगैरे जे होती तर पैसे वगैरे ठेवताना अशी इकडे तिकडे न ठेवता सुरक्षित आपल्याला कसा खिसा असेल त्याच्यामध्ये ठेवण्याचा प्रयत्न करावा आणि गरजेपुरतेच पैसे वगैरे आपले सोबत आणावेत. बऱ्याच वेळा आम्हाला अनसोय अनुभव आला की अनेक लोकांची पाकिटं पडली, त्याच्यामध्ये महत्त्वाचे कागदपत्र, कोणाचं पॅन कार्ड, आधार कार्ड वगैरे असतात, पैसे काढून घेतले जातात, ते कुठेतरी टाकून दिले जातात. तर यासाठी देखील आणि आता सध्या ऑनलाईन पेमेंट वगैरे सिस्टीम आहे, बहुतेक लोकांकडे आहे, तर आमची विनंती राहील शक्यतो आपल्याला जेवढे कमीत कमी पैसे आपल्या खिशामध्ये आणता येतील गरजेपुरतं यात्रेपुरतं तेवढंच आपण आणावेत. बाकीचं आणि दागदागिन्यांच्या बाबत आपण सुरक्षितता त्या ठिकाणी बाळगावी. आम्ही आमच्या पद्धतीनं पोलीस असतात, काही सिक्युरिटी आपण ठेवतो, ते तर प्रयत्न करतील, पण ज्यांनी त्यांनी देखील तशा पद्धतीनं, कारण आज सोनं काही स्वस्त राहिलेलं नाही, 1,40,000 रुपयाच्या पुढं तोळा झालेला आहे आणि आपण जर यात्रेमध्ये दागदागिने घालून आलो तर असा अनुचित प्रकार जर झाला तर आपलं मोठं आर्थिक नुकसान होऊ शकतं, याची देखील सर्वांनी काळजी घ्यावी.